आदर्श, hindmata परिसरातून पावसाचे अधिक अपडेट जाणून घेऊयात. आपले प्रतिनिधी निलेश बुधावले सध्या आपल्यासोबत आहेत. निलेश, hindmata परिसर जिकडे कायमच पावसाचं पाणी साचल्याचं आपण पाहतो, सध्या काय चित्र आहे, पावसाचा अंदाज काय सांगितला जातोय सध्या आणि काय काळजी घेण्याचं आवाहन केलं गेलंय?
प्रज्ञा, hindmata परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाणी भरलेलं आहे. मागच्या चोवीस तासांपासून मुंबईसह उपनगराला जोरदार पावसानं झोडपून काढले. आजही अशीच पद्धतीची परिस्थिती असण्याची शक्यता आहे. hindmata परिसरातली हे आपण सध्याचे दृश्य पाहतोय. वाहतूक पूर्णपणे खोळंबल्याचं देखील या ठिकाणी पाहायला मिळत आहे. जी मुंबईकडे जाणारी परेलवरून वाहतूक आहे ती आता आधीच थांबवण्यात आलेली आहे, कारण ब्रिज आणि आसपासच्या संपूर्ण परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी भरलं आहे. महानगरपालिकेचे कर्मचारी देखील मागच्या रात्रभर या ठिकाणी होते आणि त्यांना hindmata परिसरामध्ये जे काही मॅनहोल आहेत त्या ठिकाणी थांबून पाणी कमी करण्याचा प्रयत्न केल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. समोर महानगरपालिकेचे कर्मचारी आपल्याला पाहायला मिळत आहेत. अजूनही या ठिकाणी पाणी कमी करण्याचा प्रयत्न त्यांच्या वतीने होताना आपल्याला पाहायला मिळतोय. पुढचे चोवीस तास, पुढचा काही काळ जो आहे तो मुंबईसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. red alert मुंबईसाठी आहे, त्यामुळे गरज असेल तर बाहेर पडा अशा पद्धतीचं आवाहन करण्यात आलेलं आहे. कारण अरबी समुद्रामध्ये जो कमी दाबाचा पट्टा असं निर्माण झाला होता तो आज मुंबईजवळ असणार आहे आणि त्यामुळे मुंबईमध्ये आज तुफान पाऊस कोसळू शकतो. संध्याकाळी रात्री मात्र हा जो कमी दाबाचा पट्टा आहे हा पुढे गुजरातच्या दिशेने सरकेल आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं पाऊस कमी होईल असं देखील हवामान खात्याच्या वतीनं सांगण्यात आलेलं आहे. मात्र hindmata परिसरातली सध्याची हे दृश्य पाहतोय, पूर्णपणे वाहतूक या ठिकाणी ठप्प आहे. समोर महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना पूर्णपणे ही जी वाहतूक आहे ही बंद केलेली आहे. अजूनही पाणी कमी करण्याचा प्रयत्न त्यांच्या वतीने या ठिकाणी होतोय. रात्रभर एक टीम जी आहे ती या ठिकाणी आहे, पोलिसांची टीम देखील या ठिकाणी आहे. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पालिका, पोलीस प्रशासन या ठिकाणी काम करताना पाहायला मिळत आहेत. ABP Majha देखील नागरिकांना आवाहन करत आहे, कारण सकाळची वेळ आहे, कामावर मोठ्या प्रमाणात जाणाऱ्यांची संख्या असते. रेल्वेवर देखील कुठेतरी परिणाम झालेला आहे, पंधरा मिनिटं उशिरा नाही, त्यामुळं गरज असेल तरच बाहेर पडा, पावसापासून स्वतःचं संरक्षण करा अशा पद्धतीचं आवाहन ABP माझाच्या वतीने देखील प्रज्ञा या निमित्तानं केलं जात आहे.
बरोबर आहे निलेश, आपल्याला माहिती आहे की कालही अनेक नोकरदार वर्ग अनेक ठिकाणी अडकलेला होता.
प्रज्ञा,
आज या सगळ्यांसाठी काही एसओपीज, काही सूचना जारी केल्या गेल्यात का? आणि आपल्या प्रेक्षकांसाठी मुंबईतल्या रस्ते वाहतुकीचं आणि रेल्वे वाहतुकीचं सध्याचं काय चित्र आहे?
रस्ते वाहतूक मोठ्या प्रमाणामध्ये अनेक ठिकाणी आता वाहतूक कोंडी व्हायला सुरुवात झालेली आहे. सकाळची वेळ आहे त्यामुळं कामावर जाणाऱ्यांची संख्या ही मोठी असते. रेल्वे वाहतुकीचा जर प्रज्ञा आपण विचार केला तर मध्य सेंट्रल आणि मध्य रेल्वे, हार्बर आणि वेस्टर्न साधारणपणे पंधरा ते वीस मिनिटं उशिरानं तिन्ही मार्ग जे आहेत ते सुरू असल्याचं सध्या माहिती मिळते. दुसरा महत्त्वाचा विषय आहे, अनेक ठिकाणी शाळांना सुट्टी देखील देण्यात आलेली आहे. काल देखील शाळा लवकर सोडण्यात आल्या होत्या, कारण पाऊस ज्या पद्धतीने कोसळत होता त्यामुळे अनेक ठिकाणी मुलं स्टक झाली होती. matunga चं चित्र आपण पाहिलं की मुलांना पोलिसांना ज्यावेळेस गाडी बंद पडली स्कूल बस त्यावेळेस पोलीस स्टेशनमध्ये ठेवलं होतं आणि मग नंतर पालकांकडे सुपूर्द केलं.
हो,
आज पुन्हा एकदा जोरदार पाऊस कोसळण्याची शक्यता आहे, त्यामुळं शाळा प्रशासनाने देखील खबरदारी घेतलेली आहे. दुसरीकडं रस्ते वाहतूक जी आहे ही पूर्णपणे मोठ्या प्रमाणामध्ये नागरिकांना अडचणींचा सामना करावा लागतो. आपण पाहतोय सकाळची वेळ आहे, कामावर जाणारी ही मंडळी आहेत.
ठीक आहे,
पाऊस जोरदार कोसळतोय.
हाँ जी.
जा रहे हैं आप, कहाँ जा रहे हैं?
हाँ, इधर मा- पारसी मंदिर में जा रहा हूँ.
कहाँ कहाँ पानी भरा है?
और सब जगह पे पानी भरा है.
और गाड़ी आपकी?
हाँ, बंद पड़ गई है. अभी आगे जाके खो- जा- स्टार्ट करूंगा तो, क्योंकि पानी में बंद हो जाता है.
आपण पाहतोय गाड्या दुचाकी अशा पद्धतीने बंद पडताना पाहायला मिळतात आणि संपूर्ण परिसरामध्ये पाणी भरलंय अशी देखील माहिती त्यांच्या वतीने आपल्याला देण्यात आलेली आहे.
बरोबर आहे निलेश, तू दाखवतोयस ते चित्र आपण पाहतोय.
मुंबईत आपण आता बघतोय हिंदमाताचं थोडा पुढे गेलं की.
बऱ्यापैकी पाणी या सगळ्या परिसरात साचलेलं आहे, गुडघाभर पाणी इथे साचलेलं आहे. आपण सगळ्यांना आवाहन करूया की गरज असेल तरच घराबाहेर पडा आणि या पावसा पाण्यामध्ये स्वतःची काळजी घ्या. निलेश, तू सुद्धा अपडेट्स देताना काळजी घे. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.